नमस्कार दोस्तांनो, आता 2-3 दिवसानंतर 8 मार्च रोजी जागतिक महिला दिन असतो आणि या पावन दिनी आपण महिलांचा सन्मान म्हणून या आठवणीच्या दिवशी एक चांगली पॉलिसी सुरू करू शकता. 1000 रुपये महिन्यापासून 5,000, 10,000 रुपये महिना, जसे आपले बजेट असेल त्याप्रमाणे 8 तारखेला सुरू केल्यानंतर 10 वर्ष जरी आपण रेग्युलर पैसे जमा करत गेले तरी 11व्या 12व्या वर्षानंतर त्यांना लाईफ टाईम त्यांच्या अकाउंटमध्ये कायमचे 15,000, 20,000, 25,000, 50,000, 75,000, 1 लाख रुपये, 1.5 लाख रुपये, 2 लाख रुपये, जसे आपण बजेटची पॉलिसी घेऊ त्याच्याप्रमाणे त्यांना आजीवन पैसे अकाउंटमध्ये येत राहणार आहेत आणि त्याच्या निमित्ताने तुम्हाला तुमची कायम आठवण काढतील. तरी आपण या महिला दिनाच्या पवित्र प्रसंगी आपल्या बहिणीसाठी, पत्नीसाठी, आईसाठी, मैत्रिणीसाठी, मुलीसाठी, सर्व घरातील महिलांसाठी महिला दिनी पॉलिसी सुरू करून त्यांचे जीवनभरचे रेग्युलर पैसे प्रत्येक महिला दिनी त्यांच्या अकाउंटमध्ये येण्याचे साधन निर्माण करून दिले तर खूपच चांगली गोष्ट आहे. आणि आपल्याला आपल्या ज्या स्त्रीशक्ती आपल्याला कायमची आठवण करेल. हा व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, पण माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद, धन्यवाद, धन्यवाद.